नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, आजचा आपला व्हिडिओ होणार आहे भाजीपाल्यासंबंधी. माझ्या टेरेसवर मी काय काय भाजीपाला लावलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आता बघा, हे जे टोमॅटोचं झाड दिसतं ना, हे काही मी रोप पण विकत आणलेलं नाही किंवा बीपासून पण तयार केलेलं नाही. हे माझ्या कुंड्यांमध्ये अशी इकडे इकडे जे झाडं उतरले होते ना टोमॅटोचे, तेच मी लावून दिलेत आणि त्याची एवढी सुंदर वाढ झाली आणि असे इतके घोस आलेत अक्षरशः टोमॅटोचे, मस्त टोमॅटो आलेत. आणि झाड पण बघा ना, अगदी निरोगी आहे. आणि हे सगळा जो भाजीपाला आहे ना माझ्या याच्यात तुम्हाला दिसेल टेरेसवर, संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने आणि कमीत कमी माती वापरून मी तो भाजीपाला लावलेला आहे. कारण की मोठ्या कुंड्या आहेत पण टेरेसवर वजन नको व्हायला जास्त ना, त्याच्यासाठी मी माती खूप कमी वापरलेली. त्याच्यासाठी ह्या कुंड्या मी कशा तयार करून घेतल्या, माती कशी तयार केली, त्या कुंड्या कशा भरायच्या, याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर दिसेल आणि लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तुम्ही ते पण बघा. तर आता बघा, असे मी बरेच रोपं लावलेले आहेत टोमॅटोचे, तर काहींवर आता फुलंच यायला सुरुवात झालेली आहे, तर काही अजून वाढत आहेत रोपं. आता हे जे दोन टोमॅटोचे रोपं आहे बघा, याचे पानं तुम्हाला थोडेसे वेगळे दिसतील. तर हे चेरी टोमॅटो आहे आणि याचे बी मी मागच्या वर्षी ऑनलाईन विकत घेतलं होतं बी, त्यातले पाच सहा बी शिल्लक होतं ना, तर ते मी आत्ता लावलं. तर सगळं बी उतरलं होतं बरं का, पण बाकीचे खराब झाले रोपं आणि मला दोनच रोपं लावता आले. आणि हे सगळे बाकी माझे उतरलेले रोपं आहेत, पण छान वाढत आहेत आणि त्याला बहुतेक येतील छान टोमॅटो सगळ्याच याला. फुलं बघा टोमॅटोची किती सुंदर आहे, अगदी छान पिवळे जर्द पिवळं कलर आहे त्याचा आणि मस्त फुल आहे बघा. आपण कसं करतो, इतर फुलझाडांचे फुलं बघतो आणि ह्या भाजीपाल्याला पण इतके सुंदर फुलं येतात ना, तिकडे आपलं लक्ष नाही जात ॲक्च्युली. आता हा आहे वालाचा वेल. याला आता तुमच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळं नाव असेल, पण आम्ही याला वाल म्हणतो. आणि हा पण वेल आता छान वाढलेला आहे. तर ॲक्च्युली याच्या काही शेंगा मी काढल्या आणि वेल थोडासा खराब झाला होता म्हणून मी काही कट केला होता, पण आता परत तो फुटला आहे आणि त्याला फुलं यायला सुरुवात झाली, थोड्याफार शेंगा पण लागल्या आहेत. तर असे जे मोठे क्रेट असतात ना, आणि जे वेलवर्गीय भाज्या मी त्यात लावले ना, त्यात पुढे मी दुसरे पण काहीतरी पीक लावते. म्हणजे आता यात मी पालक लावला आहे बघा, तर हा पालक आता खराबच झाला आहे, तीन चार वेळा काढला पण चांगले पान आले होते, पण पावसाने परत सगळं खराब झालं आहे. हे बघा, अगदी हा पालक आता मला सगळा काढून टाकावा लागणार आहे आणि ऑलरेडी मी दुसरीकडे पालक लावलेला पण आहे. आता बघा, अशा या कुंड्यांमध्ये मी पालक लावला आहे, तो आता अगदी हळूहळू उतरायला सुरुवात झालेली आहे. आता ह्याच्यात तुम्हाला दिसता येत नाही, हे आहे ड्रॅगन फ्रूटचे रोपं. मी जेव्हा ड्रॅगन फ्रूटचे शेंडे कट केले होते ना, तर त्यावेळेस ते शेंडे मी फेकून न देता असे लावले होते आणि बघा त्याला छान शे म्हणजे आता वाढ चालू झालेली त्याच्यामध्ये, ते पण रोपं मी आता लावणार आहे. इथे सगळीकडे मी पालक लावलेला आहे, पण तो तांदूळ जा म्हणतो ना आपण, ती भाजी मात्र माझ्या इथे इतकी उतरती आहे ना, आता हे आहे वांग्याचे रोपं. तर हे दोन वांग्याचे रोपं माझ्याकडे आहेत. बरेच वांगे मी पाच सहा पिशव्यांमध्ये ग्रो बॅगमध्ये लावले होते, पण बाकीचे खराब झाले, ते मी काढून टाकले. पण पावसानंतर याचं छान वाढ होती. याचे थोडेसे शेंडे पण खोडून टाकले होते आणि याला आता भरपूर फुलं लागलेले आहे. आणि सुरुवात आधी पण याचे टोमॅटो मी वांगे मी काही काढलेले आहेत आणि आता परत सुरुवात झालेली फुलं यायला. आता हे वांग्याचं रोप आहे, सॉरी हे टोमॅटोचं रोप आहे ना, हे आपोआपच उतरलेलं आहे. ही जरा वेगळी व्हरायटी, मागच्या वर्षी मी ऑनलाईन सीड्स घेतले होते ना, मला वाटतं ते कारल्याचा वेल बऱ्यापैकी खराब झाला आहे, तो आता काढून टाकावा लागणार आहे मला. तर आता जे नवीन रोपं तयारच करणार आहे मी. आता पुढचा व्हिडिओ येईल बघा आपला, की आपल्याला थंडीसाठी काय तयारी करायची, भाजीपाला लावायची, ती सप्टेंबर महिन्यापासूनच आपल्याला तयारी चालू करायची. तर त्यावेळेस मी परत सगळे रोपं तयारच करणार आहे. त्यामुळे आता हे कारल्याचे मी काढून टाकणार आहे. बघा असं कारल्याचा वेल वरती जाणार आणि मग खालच्या कुंड्यांमध्ये मी असे वेगवेगळे रोपं लावलेले आहेत. हे मला वाटतं ढोबळी मिरचीचं रोप आहे, पण ते खूपच खराब झालं आहे. हा पुदिना आणि ही ब्रोकोली लावली होती, पण आता अशी कीड पडली आहे, आता मला काहीतरी औषध फवारायला लागणार आहे त्याच्यावर. आणि याच्यामध्ये मी लावलेले बीट, हे आता आत्ताच लावलं आहे तीन चार दिवसापूर्वी, तर आता रोपं यायला सुरुवात झालेली आहे. दोन कुंड्यांमध्ये मी बीट लावलेलं आहे, त्याच्या पुढच्या दोन कुंड्यांमध्ये आहे मुळा, मुळा लावलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी कोथिंबीर म्हणजे धने लावलेले आहेत. हे काय आहे बरं, हा आहे किचन वेस्ट वाळत टाकलेलं आहे मी, कारण की हे वाळलं म्हणजे मला ते कुंड्या भरताना पण वापरता येतं किंवा मी जे कंपोस्ट करते ना त्यात पण टाकता येतं. त्याच्यानंतर हे आहे आलं परत एका क्रेटमध्ये, तर दोन क्रेटमध्ये मी असं आलं लावलेलं आहे आणि छान वाढलं आहे ते आलं अगदी. हे आहे हळद, ते हळदीचे पानं बघा छान झालेले आहे. आता गणपती येत आहेत, तर आता मोदक वगैरे वाफवण्यासाठी हळदीचे पानं लागतात, त्यामुळे मी दरवर्षी असं कुंड्यांमध्ये हळद लावतेच. तर थोडीफार हळद निघते, त्याच्यात काही लोणचं होतं, अगदी वर्षभराची हळद तर काही मिळू शकत नाही, पण बऱ्यापैकी लोणचं वगैरे होतं आणि मग असे पानांचा पण उपयोग होतो आपल्याला काही वड्या वगैरे वाफवायला. त्याच्यानंतर हा आळू, हा आळू बघा मी अशा ह्या दोन कुंड्यांमध्ये लावलेला आहे. तर हा एप्रिलमध्ये मी याचे जुन्या कुंड्यांमधले कंद काढून हा परत जूनमध्ये लावलेला आहे आळू. आणि एवढे सुंदर आळूचे पानं झालेत ना, दोनदा माझ्या याच्या पानं काढून वड्या करून झालेल्या आहेत आणि आता परत तिसऱ्यांदा हे काढायला आलेले आहे. याला मी अक्षरशः परत काही खत नाही टाकलेलं, काहीच नाही. कुंडी भरताना शेणखत वापरलं होतं, पण पावसाच्या पाण्याची एक जा ही जादू आहे ॲक्च्युली. एवढे सुंदर वाढतात ना, इतके असं जसं काही असं वरून बघितलं वाटतं बघा जमिनीत लावलेला आहे काय हा आळू, एवढे सुंदर आळू वाढलेला आहे हा.
आणि अक्षरशः चाळीस चाळीस पानं निघतात एका वेळेस. त्याच्यानंतर हा आहे शेवगा आणि हा शेवगा आत्ता लावलेला आहे बघा मी तीन चार महिन्यापूर्वी आणि याचं बीपासून मी घरीच रोप तयार केलं होतं आणि आता त्याला फुलं यायला सुरुवात झालेली आहेत. तर फार तर काही शेंगा येणार नाही यावर्षी, छोटं झाड आहे. एक एक भाजी झाली तरी मा मला समाधान वाटेल की घरच्या शेंगांची माझ्या भाजी झाली बुवा. आणि कारण आपण हा घरचा भाजीपाला पूर्ण सेंद्रिय पद्धतीने पिकवतो, याच्यात मी कुठलंही केमिकल वापरत नाही, खत काहीच नाही, फक्त शेणखत आणि गांडूळ खत, निंबोळी पेंट, बस एवढ्याचा वापर करते मातीबरोबर. आणि थोडं थोडं कोकोपीट आणि वाळू मिक्स करत असते. आता हा आहे हा भोपळ्याचा वेल. तर ही व्हरायटी मी पहिल्यांदा आलं आहे माझ्याकडं, मला माहीत नव्हतं बरं का असं हे गोल फळ येईल याला, पण माझ्या एका ओळखीच्यांनी मला हे बी दिलं होतं, ते लावलं, तर माहीत नाही आता हे कसं लागतं आहे मला. त्याच्यानंतर आता ह्या कुंडीमध्ये मी आता हे बटाटे असेच मोड आलेले घरातले आणून ठेवले, तर त्याला बघा खालनं मुळ्या पण फुटायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यातच थोडीशी माती बाजूला करून मी आहे बटाटे ह्याच कुंडीमध्ये लावणार आहे. आता हा असा, आता यात मी कोथिंबीर, अहो एवढी सुंदर कोथिंबीर आली होती यात, पण एवढा तीन चार दिवस कंटिन्यू जो पाऊस होता ना त्यांनी हे सगळं खराब होऊन गेलं. तर परत मी नवीन पण आता कोथिंबीर लावलेली आहे. ही बघा आता ही उतरती, आता ही ही कोथिंबीर पुढची परत जर लवकर जास्त पाऊस नाही आला तर होईल चांगली. त्याच्यानंतर हे हळद, हे मला थोडे उशिरा याचे कंद मिळाले होते हळदीचे, मग ते लावून दिले तर ते पण आता उतरायला सुरुवात झालेली आहे. हा आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण अगदी छान वाढला ह्या उन्हाळ्यामध्ये, एवढा खराब झाला होता, मग मी त्याला काय केलं तर कट केला होता वरनं. तो कट केल्यानंतर बघा आता छान म्हणजे सगळीकडनं फुटला आहे तो. हे असं इथे मी कट केला होता आणि मग त्याच्यानंतर तो एवढा छान की माझा रोजची गरज पण भागती, वरणाच्या फोडणीला रोजचं लागतो आपल्याला, कढीला लागतो, बऱ्याच भाज्यांना लागतो. तर अशा प्रकारे जी आपले नेहमी आपल्याला लागणारे झा वस्तू असतात ना, जेवढं तुम्हाला घरी पिकवता येईल ना तेवढा तुम्ही प्रयत्न करा. तुमच्याकडे थोडीशी जरी जागा असेल ना तरी पण तुम्ही काही गोष्टी तर निश्चितच लावू शकता. आणि खूप काही सगळे आपल्याला पूर्ण आठवड्याची किंवा कायमची भाजीपाल्याची पू संपूर्ण गरज आपली भागत नाही, पण त्याची गरज पण नाही ना. जे काही थोडंफार निघतं ना, एकतर ते आपण स्वतः पिकवलेलं असतं, शिवाय आपण त्याच्यावर काही औषधं वगैरे मारत नाही, जे असं ज्याचे साईड इफेक्ट्स वगैरे असतात, असं सेंद्रिय भाजीपाला आपल्याला खाता येतो. तर हा आनंद खूप मोठा आहे, स्वनिर्मितीचा आनंद आहे हा. आणि त्याच्यासाठी प्रत्येकाने हे लावलंच पाहिजे. आपण फळझाड, फुलझाड म्हणजे फुलांचे झाडं वगैरे तर लावतोच, पण असे थोडेसे तुम्ही भाजीपाला पिकवायचा प्रयत्न करा, खूप छान असतं हे, ते आन खूपच वेगळा आनंद येतो एक. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.